आजाद_समाज_पार्टीने मंगळवारी पत्रकार परिषद घेऊन महाविकास आघाडीचे बळवंत_वानखडे यांना पाठिंबा जाहीर केलाय. आजाद_समाज_पार्टी व भीम आर्मी लोकसभा निवडणुकीत बळवंत_वानखडे यांचा प्रचार करणार असल्याचं सांगितलंय. रिपब्लिकन सेनेचे आनंदराज_आंबेडकर आणि रिपाईचे डॉक्टर राजेंद्र_गवई यांच्या भूमिकेवर आजाद_समाज_पार्टीचे प्रदेश प्रवक्ता किरण_गुडधे यांनी पत्रपरिषदेत प्रतिक्रिया दिली. बिनशर्त पाठिंबा दिलाय, परंतु त्यांच्या विरोधातही बंड पुकारू असा इशारा देण्यात आला.
आम्हाला संविधान वाचवायचं आहे, आम्हाला सत्तेपासून भाजपला रोखायचं आहे आणि आम्ही रोखून राहू. भाजप महाविकास आघाडी सरकारने एक जागा दिली होती विधानसभेची, लोकसभेची नगिनामध्ये, ते तिथला सपा सरकारने, जो अखिलेश सरकारने तिथे एक भाईच्या विरुद्ध एक सीट टाकून दिली. इंडिया आघाडीमध्ये असतानाही, कारण की एक बहुजन नेता वरत गेला पाहिजे, मोठा कोणाला वाटत नाही की हा बहुजनाचा नेता वर गेला पाहिजे, मोठा झाला पाहिजे. पण आम्हाला त्याचं दुःख नाही. आम्हाला माहित आहे आमचा भाई भरपूर मताने निवडून येईल म्हणून विश्वास आहे आम्हाला. तरी आमचं मन दुखत नाही की तुम्ही नाही दिले ना आम्हाला जागा तुमच्या ह्याच्यात, तरी आम्ही तुम्हाला जागा देतो. आणि आम्हाला टाकता आलं तर अमरावती टाकता नाही येत. आमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आमचे कार्यकर्ता तालुका अध्यक्ष आहे, आम्हाला टाकता आलं असतं, पण आम्हाला संविधान वाचवायचं आहे. इथची जे प्रस्थापित लोक आहे, हुकुमशाही आहे, धमक्या देणारे जे लोक आहेत, आमदार खासदार आहेत, त्यांना कुठं त्यांची जागा दाखवा, त्यांना घरी बसवायचं आहे. त्याच्याकरता याकरता आम्ही मान्य बळवंतभाऊ वानखडे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, त्यांना आमच्या आजाद_समाज_पार्टी व भीम आर्मीच्या वतीने जाहीर पाठिंबा देत आहे. व इथंच माझे दोन शब्द संपवतो.